हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत तुमचं आणखीन एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसांनंतर आज आपल्या चॅनलवर खूप छान असा एक नवीन व्हिडिओ येत आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. आजचा व्हिडिओ हा इतर व्हिडिओपेक्षा थोडासा वेगळा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 1 किलोमध्ये 2 टायर केक दाखवणार आहे. 2 टायर केकसाठी इथे मी 6 आणि 4 इंचाचे 2 टीन वापरलेले आहेत. 1 किलो केकसाठी मी इथे 400 ग्रॅम प्रीमिक्स वापरलेलं आहे. दोन्हीही केक छान असे बेक करून घेतले आणि त्याच्या छान अशा 3-3 लेअरसुद्धा इथे मी कट करून घेतलेले आहेत. ही ऑर्डर दुपारी 3 वाजता आलेली आणि मला केक 6 वाजेपर्यंत त्यांना द्यायचा होता. लहान मुलीचा बड्डे आहे, त्यामुळे मी केकचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ते इथं पिंक कलरचं वापरलेलं आहे आणि पायनॅपल फ्लेवरचा आजचा हा आपला केक आहे. परत एकदा सांगते, इथे 1 किलोच्या केकसाठी मी 400 ग्रॅम प्रीमिक्स वापरलेलं आहे आणि केक बेक करण्यासाठी जे टीन आहेत ते मी इथे 6 इंचाचा आणि 4 इंचाचे असे 2 वेगवेगळे टीन वापरलेले आहेत. बेसबोर्ड जो आहे तो सुद्धा मी इथे 8 इंचाचा वापरलेला आहे. 6 इंचाचा जर आपला टीन असेल तर त्यासाठी 2 इंच मोठा म्हणजे 8 इंचाचा तुम्ही बेसबोर्ड वापरू शकता किंवा 1 किलोचा जर तुमचा केक असेल तर त्यासाठी तुम्ही इथे 7 किंवा 8 इंचाचा टीन वापरून 8 किंवा 10 इंचाचा बेसबोर्डसुद्धा वापरू शकता. इथे आपला केक हा 1 किलोचा जरी असला तरी तो 2 लेअरमध्ये आहे आणि त्यासाठी मी इथे 6 इंचाचा टीनचा वापर केलेला आहे. म्हणजे जी खालची लेअर आपली आहे ती 6 इंचाची येणार आहे, त्यामुळे मी इथे 8 इंचाचा बेसबोर्ड वापरलेला आहे. छान असा आपला केक तयार झालेला आहे. मी दोन्हीही केक एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घेतलेले आहे आणि तुम्ही फायनल फिनिशिंग किंवा फायनल डिझाईन तुम्ही इथे केकची बघू शकता. खूपच छान असा आपला केक दिसत आहे. हा जो केक आहे हा मी 600 रुपये किलोप्रमाणे दिलेला आहे आणि कस्टमरलासुद्धा हा केक खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.